प्रतीमध्ये असलेल्या उल्लेखानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचे घराणे हे मूळचे चित्तोडच्या सूर्यवंशीय सिसोदे राजपुतांपासून निर्माण झाले. इसवी सन तेराशे तीन मध्ये अलाउद्दीन खिलजीने चित्तोड काबीज केल्यावर राणा घराण्यातील सज्जनसिंह व क्षेमसिंह दक्षिणेत आले. त्यांच्यापासून घोरपडे व भोसले या दोन शाखा उत्पन्न झाल्या. यापैकी भोसले घराण्यात इसवी सन पंधराशे तीस मध्ये बाबाजीराजेंचा जन्म झाला. त्यांना मालोजीराजे आणि विठोजीराजे ही दोन मुले होती. मालोजीराजेंचा जन्म पंधराशे बावन्न मधला. हे दोघेही भाऊ लखुजीराजे जाधवांच्या आश्रयाखाली निजामशाहीत लष्करात होते. दोघेही शंभू महादेवाचे भक्त होते. मालोजीराजेंना दोन मुले झाली, एक शहाजीराजे व दुसरे शरीफजीराजे. शहाजीराजेंचा विवाह निजामच्या मध्यस्थीने लखुजीराजे जाधवांच्या कन्या राजमाता जिजाऊ यांच्याशी सोळाशे चार मध्ये झाला. त्यांना संभाजीराजे व शिवाजीराजे हे दोन पुत्र होते, तर दुसऱ्या बायकोला व्यंकोजीराजे हा एक पुत्र होता. शहाजीराजे बेंगळुरूहून विजापूरला येत असताना बोगदरी या गावात घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. आपला पराक्रम पाहायला वडील राहिले नाहीत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मोठे दुःख होते. शिवाय शहाजीराजेंच्या मृत्यूनंतर राजमाता जिजाऊंना ते सती जाण्यापासून रोखतात. छत्रपती शिवाजी महाराजांना पहिल्या पत्नी महाराणी सईबाई यांच्यापासून सोळाशे सत्तावन्नला छत्रपती संभाजी महाराज व दुसऱ्या पत्नी महाराणी सोयराबाई यांच्यापासून इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती राजाराम महाराज ही दोन मुले होती. छत्रपती राजाराम महाराजांचा विवाह प्रतापराव गुजर यांच्या कन्या महाराणी जानकीबाई यांच्याशी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ मासी शुद्ध तेराच्या मुहूर्तास म्हणजेच इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरला गागाभट्टाकडून आपला राजाभिषेक करून घेतला. यानंतर त्यांनी अष्टप्रधानांची नियुक्ती केली. पुढे सहा वर्षांनी म्हणजेच शालिवाहन शके सोळाशे दोन म्हणजेच इसवी सन सोळाशे ऐंशीला महाराजांचे देहावसान झाले.